ओ चम्मा आईचा राडा हाणला वारसावे. कुठे गेली बायको? चला, तुम्हाला म्हणलं होतं का नाही, आपल्या रानात सगळं देशी मटेरियल आहे, नाथखोळा. आता देशीमधलं दोन पेरू आणू.
हं.
आणि किती पपया पिकलेल्या?
एकच आणू.
ब दोन पपई पिकल्यात, बघू किती पिकले ते, आपण एकच घेऊन येऊ. देशी मटेरियल.
हं, चल.
तुझं काय बाई? हा, तसं वाकडं दाखवायची मला. हा, ऐ तसं का वाकडं दाखवायला लागली?
तिला व्हिडिओ फोटो काढताना बरोबर वाकडं दाखवते.
तो वाकडं धावती कशी आता रे डोली.
डॉली नाही ती, डॉली आपली.
बिली का ग तसं करायली? वाकडं का धावती बाई? हा हा? तो तर बरं असू दे.
चला
चल आपलं आपलं जाऊ आपल्या आपल्या शेताने.
डॉली
सिक्युरिटीला खोल बाई, सिक्युरिटी थांब, माझा थांब लावू. ये सिक्युरिटी लॉक कसं लय डेंजर सिक्युरिटी लॉक आहे, अंगठा लावल्याशिवाय उघडत नाही आपलं. होय, आ, लाव शिडी.
शिडी लावून
मग हे बघा कसं आहे पपई. किती लोक पिकायला लागले देव. हिते खाय हिते खाय हिथं किती पिकले का हे ना?
आता सगळ्यात मोठी पिकली. हं, सरका
बरं काढू चल. आणि इकडे पेरू मी काढतो की, ह्यातलं पेरू घेऊया चांगलं चांगलं.
कोण काढ.
हे पण चांगलं आहे, हे पण चांगलं, हे मोठा घेऊ. एक दोन पेरू खाऊ मस्त झकासमध्ये. धर
पेरू खाऊन खाऊन दात कळकाय लागलं माझं.
कळकाय लागलं
मग काय चीज खाल्ल्यागत व्हायला लागलं.
हा, मालकीण आली तो पपईची. हा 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 हा
कोण तोडा लाग झाडाचे पपया.
कोण आहे रे? कोण आहे? आहा कसा आहे पपई? बोले पपई पपई.
तरी अजून एवढं म्हणजे हे झालं नाही बरं का पिवळं
नाही नाही बरं आहे, लय पिवळं झाल्यावर पाक बिलबिलच होतंय.
लय पिकल्यावर नाही ते चव जाते त्याची,
है ना.
हा
अशी छान लागते या.
आता घेऊन जाऊया घरी, कापून बघू आता कसली आहे ती.
आणि कापून खाऊन सांगूया कसे आहे ते.
सकाळ सकाळ
हं, मग
मग जेवण करताना पपई खाल्लेलं चांगलं असते होय.
हं, पेरू राहिलं की घ्यायचं
हा देशी शुगर असते, देशी शुगर. त्यातनं बाहेरनं शुगर खाल्ल्यापेक्षा देशी शुगर.
समजतंय समजतंय. लसूण आला बघा चांगला आपला
फळात ना.
दोन
सगळा एकूण एक फुटलाय लसूण.
इथं लसूण लावला होता आम्ही.
तिथं कोथिंबीर लावली तो का ती देत होती ती उगवली कोथिंबीर ती.
बघ हे बघ,
<laughs>
दोन पेरू आणि एक पपई. अजून काय आलंय?
होय, आम्ही म्हणला होता अं, कोथिंबिरीची देठ लावल्यावर येतंय का नाही.
काय नाही आलं,
हो का, हो का, इथं उगवायला लागले.
उगवा लागले.
आम्ही लय नवीन नवीन प्रयोग करत असतो.
शेवगा अजून बघायचा आहे, शेवगा इथे आपला.
फुलं आहे ते
फुलं लय लागले ते आता
ही शेंगा पण वाळ्या दाखव. हा
तुरीच्या शेंगा,
खाऊन खाऊन आता
आता ही शेंगा वाळ्या
ह्याला
काढून टाकायचं.
काढून टाकायचा आणि या झाडाला खेमा करून टाकायचा.
बे होते ते.
आता लय आयतान झाले काय, इकडचं तिकडं तिकडचं इकडं काय दिसेना.
<laughs> हे सगळे झाडच झाले ते.
होय, अजून काय लावलं होतं आईनं?
आता ही कोथिंबीर आली आपली, मेथी आली चांगली.
अजून काय लावलं होतं?
हे कोण इथंच लसूण हे लावला होता ना.
इथं आलंय गं जांभळा झाड. कोण लावलं झाड इथं?
हा
जांभळ आहे, आल आलंय उगवून.
कवा चाले की हां
होय, ठीक है, चलो कापेंगे और
आणि खाएंगे.
आता ही अजून देठ लावायची पालकाच्या भाजी.
देखेंगे कैसा होता है. हाँ, पालकाची भाजी.
इथं मेथी आली एवढी, अर्धी काढून खाल्ली आम्ही. आणि इथं कोथिंबीर पण आहे. चला आता आपण मेन आपलं
हादग्याची फुलं तर रोजच करून खातोय आपण ताजी ताजी.
हम्म इथं पण लसूण थोडासा लावला होता तिकडे उरलेला.
मम्मी छान नका, आपण शेंगाची भाजी केली की खायची.
ओय, घेवडा पण आलाय की रे.
मग
हा, लोका लोका लोका, देशी घेवडा, देशी घेवडा, येऊ देशी घेवडा.
त्याला तुम्ही औषध फवारला होता हो, हे बारकं होतं तेव्हा, त्यामुळं मवा आला नाही, नाही तर मवा लय येतो.
हा, आला नाही ना. हा, सारखं मी औषध फवारत असतो याला, काय ना काय कीटकनाशक फवारतो देशीत ना कीटकनाशक. अजून कुठं कुठं आता बघावं लागतं, सगळं घेवडं झालं बघा. आहे का घेवडा कसा आहे? हा हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे तर सकाळी माळवा नका आणू म्हणलं तुम्हाला.
हे सावलीत बसायला उठायला झालंय का चांगला, हे देऊन बसलं तर कसलं होईल भारी. हा कशा. <laughs> बरं चला आपण पपई बघू आपली.
पण आता आता थंडीचा थंडीत सावलीची गरज नाही, उन्हाचीच गरज आहे.
हा, सावली सावली. हा, हे खडोळी बघा, या खडोळ्याला ऊन लागते म्हणून कसं केलंय, थंडी वाजते म्हणून. हा, पपई खायची काय तुला? हा, तुला खायची का पपई? पळूनच गे नका म्हणते, जाऊ दे. चला, देशी पपई, देशी नाखोळा.
चला खुशा बाजूला सरक बा.
लय भारी, लय भारी. सर खुशा कसा या बघा, एकदम लाल भडक नाथ खोळा.
आहा
अरे वा वा वा, थोडी खातो मग सांगतो, बाकीचा परत कांदा गोटा करत बसतो माझी मी. होय,
हां, खाऊन सांगा आपल्या गार्डन मधली पपई कशी आहे चवीला.
पहिली पपई, पहिली पपई हा नाही काय?
मग काय
आहा, लय भारी दिसते का गुळमाट झार. हम्म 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 लय गोड आहे, साखरेच्या वरची आहे, साखरेच्या वरची.
गोड आहे का?
धर खुशा.
आहे ना?
अरे अरे खाली पडलं, थांब
थांब खुशा.
थांब खुशा, खाली पडली, थांब. दुसरी धर, पाडू नको आता. धर, खाऊन सांग कशी झाली, मम्माला सांग. हा, गुळमाट झार आहे.
<laughs>
तर आपली पपई लय भारी, आपल्या शेतातली एकदम गावरान पपई होती ना, खोळा लागते गुळमाट झार.
आवडतंय का तुला? आता मी पण खाते.
हा
आणि आता कशी वाटली तुम्ही तर सांगितली.
हा, एक नंबर.
आणि आमच्या गार्डनमध्ये असंच लय काय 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 आम्ही लावलेलं आहे.
हा,
हळूहळू एक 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 फळ येतंयच बघा.
हम्म
आता पेरू झालं आणि पपई पण झाली, आता आंब राहिले ती.
हम्म.
होय, तर चला आमचा व्हिडिओ कसा वाटतंय सांगा आणि आमच्या ब्लॉग पण आवडतात का सांगा. चला टाटा बाय बाय.